राजाभाऊ फड नावाचा गाजावाजा केलाय, पण खरंच मुंडेंविरुद्ध लढण्याची क्वालिटी आहे का? बघूयात. पवारांनी बजरंगाच्या कृपेनं बीड लोकसभेचं मैदान मारल्यानंतर आता परळीत कृषी मंत्री धनंजय मुंडेंविरुद्ध शरद पवारांनी राजकीय फड मांडलाय. काही दिवसांपूर्वीच पुष्पातील श्रीवल्लीला परळीत बोलवून धनंजय मुंडे यांचा एक डायलॉग समोर आला होता. नाम सुनके फ्लॉवर लगा क्या, फायर हूं मैं, असं म्हणत त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या शिट्ट्या आणि टाळ्या मिळवल्यात. परंतु परळीत खऱ्या फायरची आता कुठे पवारांच्या तंबूत एंट्री झाली आहे. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकत्र आल्यानं परळी विधानसभेची हातची निवडणूक धनंजय मुंडेंना आता जड जाण्याची शक्यता आहे. थोरल्या पवारांना परळीत राजाभाऊ फड सारखा मोहरा हाती लागल्यानं धनंजय मुंडेंसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. थोरल्या पवारांनी बीड लोकसभेत अचानक भयानक बजरंग सोनवणेंसारख्या राजकारणात नवख्या व्यक्तीला फोकसमध्ये आणत थेट लोकसभेत पाठवलं होतं. आता हाच गेम धनंजय मुंडेंसोबत खेळला जातोय का? अजित पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय आणि विश्वासू समजल्या जाणाऱ्या धनंजय मुंडेंना परळीत जाम करण्यासाठी पवारांनी शड्डू ठोकल्यानं कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासमोर आता नवं आव्हान उभं राहिलंय. मुंडे भाऊ बहीण एक झाले आणि आम्ही वेगळं होण्याचा निर्णय घेतला असं म्हणत गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावई राजाभाऊ फड यांनी हाती तुतारी घेतली. फड यांचा परळी मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. परळीतील अनेक आंदोलने, सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचा थेट संबंध असतो. शरद पवार गटाकडून त्यांना उमेदवारी दिली तर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासमोर राजाभाऊ फड यांच्या रूपाने एक मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं असं राजकीय जाणकार सांगतायत. परळी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजसाहेब देशमुख, बबन गीते, सुदामते गुट्टे हे देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. परंतु आता राजाभाऊ फड यांच्या रूपाने शरद पवारांनी आणखी एक मोहरा टिपल्यानं परळीत शरद पवार गटामध्ये चुरस वाढली आहे. आता शरद पवार परळी विधानसभा मतदारसंघात नेमकी कोणती खेळी खेळतात आणि कुणाला उमेदवारी मिळते हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. दरम्यान गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावई असलेले राजाभाऊ फड यांचा परळीसह मराठवाड्यात चांगला जनसंपर्क आहे. फड हे राष्ट्रीय समता पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष राहिले असून गेल्या पंचवार्षिकला देखील ते परळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. लोकसभा निवडणुकीपूर्वीच भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकत्र आले. यानंतर रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनीही महाविकास आघाडीची साथ सोडत अजित पवार गटातून निवडणूक लढवली. कट्टर विरोधकच ज्या पक्षात आहे त्या पक्षाची सलगी फड यांना मंजूर नव्हती. फड यांचं परळीत राजकारण हे नेहमी धनंजय मुंडे यांच्या विरोधात राहिलंय आणि आता देखील याच कारणामुळे फड यांनी रासपला सोडचिठ्ठी दिली आहे. राजाभाऊ फड हे राष्ट्रीय समता पक्षाचे युवा प्रदेश अध्यक्ष असताना त्यांनी गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांच्यासोबत प्रचार केला होता.
मात्र दुसरीकडे ते धनंजय मुंडे यांच्या विरोधात कायम काम करत आलेले आहेत. मतदारसंघात धनंजय मुंडे यांच्या विरुद्धची नाराजी, मराठा आरक्षणाचा फॅक्टर हे सर्व बघता पवारांनी नेहम नेमकी हीच नस ओळखून फड यांना आपल्या पक्षात घेतलंय. मराठवाड्यात सध्या तुतारीवर निवडणूक लढू इच्छिणाऱ्यांची संख्या मोठी आहे. बीडमधून बजरंग सोनवणे यांचा झालेला विजय अनेकांसाठी धक्कादायक आहे. पवार राजकारणाचं वारं कोणत्याही दिशेने पलटवू शकतात ही ताकद आता सर्वांनीच ओळखली आहे. टप्प्यात आला की कार्यक्रम करायचा ही पवारांची जुनी खेळी आहे. बीड लोकसभेत पवारांनी जातीय कार्ड वापरून बजरंग सोनवणे हा मराठा चेहरा निवडून आणला. आता परळी विधानसभेसाठी पवारांनी सूत्र हलवायला सुरुवात केली आहे. कसंही करून यंदा धनंजय मुंडेंना चितपट करायचं म्हणून परळी मतदारसंघात मोठा उलटफेर करण्याचा प्रयत्न शरद पवार गट करत आहे. शरद पवार यांनी उमेदवारी दिली तर परळी मतदारसंघात ताकदीने लढणार असल्याचं फड यांनी आधी स्पष्ट केलंय. त्यामुळे धनंजय मुंडे आता आपल्या भोवती हा चक्रव्यूह कसा भेदतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.